कीटकनाशक फवारणी करणाऱ्या महिला झाल्या ड्रोन पायलट या माध्यमातून महिलांच्या स्वप्नांना मिळाले शेतात यंत्राद्वारे फवारणी करण्यात येत होती परंतु महिलांना प्रशिक्षण देऊन फवारणीसाठी ड्रोन यंत्र देण्यात आले आणि यातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यात आलेला आहे दिवसभर फवारणीत जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या वेळेत बचत झाले ड्रोनद्वारे एका एकरात पाच ते सहा मिनिटात फवारणी केली जाते एक एकरसाठी तीनशे रुपये आकारले जातात अशा प्रकारे महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना मिळत असतात त्यामुळे महिलांचे जीवनमान उंचावले आहे आकाशात ड्रोनच्या सहाय्याने गवसणी घालून स्वप्नांना सत्यात उतरवण्याचं काम ग्रामीण भागातील महिला करत आहेत या माध्यमातून महिलांच्या स्वप्नांना बळ मिळाले आणि आता नव तंत्रज्ञातील पारकावे शिकून आकाशात झेप घेण्याचा प्रयत्न या महिला करत आहेत ड्रोनद्वारे फवारणी केली आणि शेतांमध्ये शेतकऱ्यांना मदत होतेच आहे शिवाय शेतकऱ्यांची वेळेची आणि पैशाची बचत होते आहे सोबतच हे नव तंत्रज्ञानामुळे सामाजिक बदल सुद्धा होत असल्याचे इथं पाहायला मिळते आहेत कळंब आणि राळेगाव तालुक्यातील दोन महिलांचं आयुष्य नवतंत्रज्ञानाने पालटलेलं आहे आणि त्यांची ड्रोन प्लाय पायलट म्हणून ओळख निर्माण झालेली आहे ड्रोन उडवून त्याद्वारे शेतीतील पिकांवर योग्य वेळी फवारणी करण्याचं कौशल्यपूर्ण काम यदोगी मागील काही दिवसांपासून करत आहेत खरीप आणि रब्बी हंगामात विविध पिकांवर फवारणी करण्यासाठी ड्रोन फवारणी फायदेशीर ठरत आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महिला आकाशात झेप घेत स्वतःचा वेगळा ठसा उमटवत आहे पूर्वी मी हाऊस वाईफच होते जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले तेव्हा लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला म्हणजे ड्रोन पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला समोरल्या जाते तर खूप छान वाटतं आणि शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे म्हणजे वेळेची बचत होते त्यांना फवारणी करून दिली म्हणजे आणि औषधीचं पण बरेच बचत होते आणि परवडतं त्यांना हे सगळं ड्रोननी फवारणी तर म्हणून ते फायदेशीरच आहे तीनशे रुपये कर तीनशे रुपये करी आम्ही फवारणी करून देत असतो काळजी हँड ग्लोवज वगैरे हां ऑप्टिकल्स नसले पाहिजे म्हणजे झाडं वगैरे आणि विजेचे खांब तारं हे आ, असले की त्या मॅपिंगमध्ये सेटिंग करून आम्ही ते कट करून तेवढा मॅप टाकून आम्ही फवारणी करून घेत असतो एक एकर सहा मिनटामध्ये सहा सात मिनटामध्ये रिस्पॉन्स त्यांचा चांगलेला आहे त्यांचा वेळेची बचत त्यांना होऊन राहिलेली आहे आणि पैशानेही त्यांना परवडून राहिलेलं आहे ते आणि माणसांना कसं फवारणीला जास्त पैसे आणि वेळही जास्त घेतात माणसं पंपाद्वारे जेव्हा फवारणी करतो आपण आणि त्यातही ते म्हणजे थोडेसे व्यवस्थित नाही का <सफ्णागागागागागागागागागागागागागागागागागागागागा> आणि व्यवस्थित फवारणी होऊन राहिली आहे वरून होतं तर डायरेक्ट मुळापर्यंत जात याच्या फवारणी असं वरून ड्रोननी होतं तर म्हणून मुळापर्यंत जातात तर त्यामुळे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे खूप बदल झालेला आहे म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती उभं आहो चार पैसे आपण कमवू शकतो आणि कसं आपल्या याच्यावरती कमवू शकतो आपण काहीतरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ते हँडल करून राहिलेलं आहे हीच खूप मोठी गोष्ट आहे लेडीजसाठी म्हणजे ते ड्रोन उडवणे नाही का विमानचे पायलट लेडीज आहे आता ड्रोनचे पण आहे ही एक खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे त्यामुळे खूप असं छान वाटतं ते करताना आणि फरक खूप आलेला आहे इन्कम पण बरेचसं चांगलं आहे याच्यामध्ये याच्यातून आम्हाला एकरी तीनशे म्हटलं की पाच सहा जरी एकर आम्ही समजा महिन्यातून आम्ही पन्नास एक एकर जरी कमावलं तरी आम्हाला तीस चाळीस हजार तरी इन्कम राहू शकतं महिन्याचं आता सध्या सीझन सीजन नाही सीझन लागल्यानंतर हे खूप याच्यामध्ये प्रॉफिट आहे सर काय उज्ज्वला थोडासा अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहत लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी